हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय मैत्रिणींनो, इथे जे आहे तर त्या मी माळा बनवलेल्या आहेत. तर घरच्या घरी आपण अशा प्रकारे साहित्य जे रॉ मटेरियल आहे ते आणून आपण घरच्या घरी असं बनवू शकतो. जर हे मार्केटमध्ये घ्यायला गेलात आपण ह्या माळा तर खूप महाग भेटतात. तर त्यापेक्षा अशा प्रकारचं रॉ मटेरियल घरी आणून आपण जर त्या माळा घरी ओवल्या तर खूप छान आणि वेगळं व्यवस्थित आणि एकदम असं म्हणजे परफेक्ट, म्हणजे तुटणार नाही वगैरे असं म्हणायचं आहे मला. आणि जे मार्केटमध्ये मिळते ते लगेच तुटू शकतात दोरा वगैरे व्यवस्थित. तर हे जे मटेरियल आहे तर ते तुम्ही जर लातूरमध्ये असाल तर लातूरमध्ये बसस्टँडच्या पाठीमागे एक मोठं दुकान आहे, तर त्या दुकानामध्ये सुद्धा हे मटेरियल तुम्हाला मिळून जातं. तर मी इथं मोठं पॉकेट घेतलेलं आहे मोत्यांचं, तर तुम्हाला ग्रॅमवरती सुद्धा हे मोती मिळू शकतात. तर आणि हे सगळे गोंडे जे आहेत तर ते सुद्धा वेगवेगळ्या कलरमध्ये मिळू शकतात, म्हणजे मिळतात. आणि त्याच्यानंतर इथं बघू शकताय मी दोरा घेतलेला आहे. आपण जो मोठा दोरा असतो ना वाकळ वगैरे ते दुपटे शिवायचा हातावरती, तो दोरा घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटंसं लूप तयार केलेला आहे मी, म्हणजे वरती अडकवण्यासाठी खिळा वगैरे असेल तर. आणि त्याच्यानंतर हे बघा पिवळा गोंडा मी ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर 3 मोती टाकलेले आहे. तर आता इथं मी मोती वगैरे टाकून घेते, म्हणजे वेगवेगळ्या कलरचं गोंडे टाकून. आणि त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे पॉमपॉम टाकते, तर कलरचे सुद्धा इथं वापरू शकता. मी इथे 2च कलर वापरलेले आहेत, पिवळा आणि केशरी. तर मोत्यांच्या ठिकाणी इकडे साईडला मी गोल्डन कलरचे मणी दाखवते, तर ते सुद्धा मणी इथं वापरू शकताय. त्याच्यानंतर खालच्या बाजूला इथे दुकानामध्ये गेल्याच्यानंतर घंटी, मोठ्या घंटी मिळतात. त्याच्यानंतर वेगवेगळे हत्ती वगैरे असे वेगवेगळ्या आकाराचं असं मिळून जातं, फुल फ्लावर म्हणा, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. परंतु मी फक्त मोती आणि हे पॉमपॉम घेतलेले आहेत आणि बाकीचे हे छोटे छोटे मणी वगैरे आहेत तर ते होते ऑलरेडी माझ्याकडे, म्हणजे काहीतरी करण्यासाठी म्हणा माझ्याकडे भरपूर मी साहित्य असंच घेतलेलं असतं. तर इथे बघू शकताय मी आता माळा ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या आवडीनुसार दरवाजाला लावायच्या असतील तर तुम्ही मोठ्या होऊ शकता किंवा भिंतीला लावण्यासाठी पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्ही तुमच्या मनाने जेवढी लेंथ हवी आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. परंतु इथे बघू शकता मी 10 पॉमपॉम ओवलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथं 10 पॉमपॉमच्या नंतर मी इथे 4 पॉमपॉम असे ओवून घेते, हे सॉरी 4 मोती ओवून घेणार आहे. आणि 4 मोती ओवून घेतल्याच्या नंतर एक मोती वरतीच ठेवणार आहे आणि 4 मोत्यामधून सॉरी 5 मोती ओवायचे, त्यातले एक वरती ठेवून बाकीच्या 4 मोत्यांमधून आपल्याला एक पॉमपॉम ओवायचा आहे आणि ते काढून घ्यायचे. म्हणजे खालचे जे लटकन आहेत तर ते आपल्याला तयार करायचे. तर लटकनसाठी इथं बघू शकता आता 5 ओवले, त्याच्यानंतर पॉमपॉम ओवलेला आहे, त्याच्यानंतर एक गोल्डनचा मणी आणि गोल्डनच्या मण्याच्या साईडनं पॉमपॉमच्या मधून पुन्हा मोत्यांच्या मधून मी सुई काढून घेतलेली आहे. आणि पुन्हा इकडे पण तसंच मी करणार आहे. आता 4 मोती टाकणार आहे.
चार मोत्याच्या नंतर एक पॉमपॉम कलरफुल आणि तो टाकल्याच्या नंतर एक गोल्डनचा मणी आणि गोल्डनच्या मण्याच्या नंतर परत साईडनं काढून मी इकडं मोत्यांमधून काढून घेणार आहे सुई. तर बघू शकताय आता इथे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गाठी वगैरे मारून तुम्ही पॅक व्यवस्थित करून घेऊ शकताय. तर मैत्रिणींनो बघू शकताय खूप सुंदर अशा दोन माळा मी बनवलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा असं घरी बसल्या बसल्या आता उन्हाळ्यात पण भरपूर वेळ असतो प्रत्येक मैत्रिणींकडे, तर कसं आहे विकत पण मिळतं, महाग मिळतं, परंतु आपण हातानं बनवलेल्याचे एक वेगळाच आनंद असतो आणि व्यवस्थित असे छान भरपूर मटेरियल मिळतं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारमध्ये आपण तोरण म्हणा काही म्हणा आपण वॉल पीस म्हणा करू शकतो. तर हे बघा मी इथे दोन पीस बनवलेले आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे माळा कशा वाटल्या, आवडल्या किंवा नाही कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी वेगवेगळे DIY तुमच्यासोबत शेअर करत असते. इथे बघू शकता मी मंदिरासाठी बनवलेले आहेत आणि खूप छान लुक येतोय मंदिराला. तर चला तर मग मैत्रिणींनो भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छानशी कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे बघा या अगोदरसुद्धा मी बांगड्यांचा एक छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. घरात असलेल्या बांगड्यांपासून एक छान अशा बांगड्या बनवलेल्या आहेत थ्रेडच्या मी मॅचिंग अशा. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.